आज या मलंगगड परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती ही नष्ट झालेली आहे, करपलेली, जळालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज गेल्या कितीतरी दिवसापासून शेतकरी तहसीलदार ऑफिसमध्ये जातोय, पण आजपर्यंत त्यांचा पंचनामा झालेला नाही. कोणत्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही आहे. दोन दिवसात जर यांचा पंचनामा नाही झाला तर अधिकाऱ्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीवर बसू देणार नाही आणि आमचा बळीराजाने जर आत्महत्या केली तर येणाऱ्या काळामध्ये अधिकारी लोकांना, तहसील अधिकारी, त्यांचे ग्रामपंचायतचे अधिकारी जे असतील त्या लोकांना कार्यालयापर्यंत येतील, पण त्यांना परत घरी घरी जाऊ देणार नाही, असं आम्ही या ठिकाणी त्यांना आवाहन करतो. त्यामुळे लवकरात लवकर इथले पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांची भरपाई त्यांना मिळालीच पाहिजे.
नुकसान झालेलं आहे. एवढा शेतीचा नुकसान झाले का अख्खा वर्षभर आम्हाला काही खायला सुद्धा भेटणार नाही. बघा, तुमच्याकडे आम्ही दाखवतो, बघा आमच्या शेतीचा काय हाल झालेले आहेत. काय तुमच्याकडनं जर आम्हाला भेटले भरपाई तर चांगलं होईल, असं मी तुमच्याकडनं अपेक्षा बघतो.